दरवर्षी संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असते. याही वर्षी आम्ही सर्वजण व्यासपीठावरील सर्व मान्यवर आम्ही भाऊच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करतोय. 56वं वर्ष या शिवजयंती महोत्सवाचं आम्ही साजरी त्या ठिकाणी करणार आहोत. आणि शिवजन्म महोत्सव साजरा करत असताना 13 तारखेपासून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आणि या 13 तारखेपासून स्वराज्य संकल्पना छत्रपती शहाजी महाराज स्मारक जे आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण होईल. ध्वजारोहणाच्या नंतर छत्रपती शिवचरित्र पारायण याचं सुरुवात होईल, ग्रंथदिंडी होईल. त्यानंतर विविध शाळांमध्ये आम्ही स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे महापुरुषांचे जेवढेही पुतळे या शहरामध्ये आहे त्यांचं सगळ्यांचं आम्ही हार पुष्प घालून आणि त्यांचं साफसफाई करून सगळं त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. शालेय चित्रकला स्पर्धा हे आम्ही करणार आहोत. सांस्कृतिक एक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे दीपोत्सव आहे आणि शिवजन्मोत्सवाचा एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. आणि क्रांती चौक येथे 19 फेब्रुवारी ज्या दिवशी शिवजयंती आहे त्या दिवशी आम्ही सर्वजण ध्वजारोहणाने सुरुवात करून त्या ठिकाणी सर्व मंडळांचे स्वागत करणार आहोत. तिथं अभिवादन करण्यासाठी एक मोठा शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी स्मारक उभारण्यात येणार आहे. असे विविध या कार्यक्रम करण्यात आहे. आणि 19 तारखेलाच गेल्या 38 वर्षापासून भारतीय कामगार सेना आपल्या देवगिरी किल्ल्यावरनं ज्योत आणते आणि त्या ज्योतीने आपल्या संभाजीनगरामध्ये क्रांती चौका इथे त्या ज्योतीने दुसरी ज्योत प्रज्वलित करून त्या ठिकाणी स्वागत सगळ्यांचं करत असते. अशा विविध कार्यक्रमाने ही शिवजयंती आम्ही साजरी करतोय. या प्रसंगी उपस्थित असलेले अभिजित भैया देशमुख असेल, त्याचप्रमाणे राजेंद्रजी दानवे असेल, नागराज भाऊ गायकवाड असतील, मकरंदजी कुलकर्णी असतील, त्याचप्रमाणे भराड सर आहे, आमचे अभिषेकजी देशमुख साहेब आहे, आत्ता ज्यांनी सांगितलं नंदुभाऊ गुडेले आहे, हर्षदा ताई आहेत, त्याचप्रमाणे वाकडे काका आहे, मते पाटील आहे, विष्णूजी व्यास आहे, राजूभाऊ शिंदे महत्वाचे दिसलेच नाही मला, मागं बसले.
असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे उपस्थिती राहून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम पत्रिका
कार्यक्रम
मग
केलं ना?
कोणाला काही विचारायचं असेल तर मग.
आधी शिवसेना, तुम्ही शिवसेनेमध्ये आहात आता, शिवजयंतीचे अध्यक्ष झालेला आहात.
हा, हो.